Hello friend, S thirty four स्टडीमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करत आहे. कसं आहे तुमचा अभ्यास? व्यवस्थित आहे ना, असे मी समजते. तर आज बघा, स्वतः काहीतरी आपल्याला कोणत्याही अभ्यासाची जर सुरुवात करायची आहे, ते स्वतः पहिले आधी करणं खूप गरजेचे असते. जर स्वतः आपण जर टॉपटीप राहिलं नाही किंवा आपण स्वतः व्यवस्थित राहिलं नाही तर अभ्यासमध्ये सुद्धा मन नाही लागत. आता कधी कधी असं राहते की आपण कोणत्याही काही कार्य करत असताना पहिले आपण स्वतः व्यवस्थित असणं खूप गरजेचे असते. आता खूपच टॉप टिप असणं खूपच गरजेचे नाही, जसं काही स्वतः थोडा मेकअप करणं हे नाही, पण स्वतः असा असं स्वतःला फील करणं खूप गरजेचे आहे किंवा थोडासा व्यवस्थित केस व्यवस्थित विचारणे किंवा स्वतः चेहरा व्यवस्थित असणे खूप गरजेचे आहेत. तर बघा, माझे पूर्ण घरचे कामं गिमं आटपून सगळं आंघोळ इंघोळ सगळं व्यवस्थित सगळं झाल्यावर मी तयारी गियारी झाल्यावर मी अभ्यासाला सुरुवात केलेली आहे. तर स्टार्टिंगला मी अर्थशास्त्र हा सब्जेक्ट घेतलेला आहे. अर्थशास्त्र सब्जेक्टमध्ये मी दारिद्र्य, दारिद्र्य निर्मूलन हे टॉपिक मी आधी रीड करायला बसले आहे. आणि रीड करत असताना खूप काही गोष्टी आपल्याला बघायला लागते, म्हणजे कोणते टॉपिकवर आयोग प्रश्न विचारण्यात येत आहे, का विचारण्यात येत आहे, हे सगळं आपल्याला बघायला लागते. आपण स्टार्टिंगच्या पेजेसपासून तर एंडिंगपर्यंत आपण सगळं रीड केलं त्याला काही अर्थ नसते. आणि आयोगाच्या आयोगा कोण आयोग कोणता प्रश्न विचारत आहे, का विचारत आहे, जर ते आपण आपल्या तो तर्क आपल्याला माहीत असेल तर त्याच्यानुसार आपण अभ्यासमध्ये टिकू शकतो. तर इकॉनॉमिक्समधला दारिद्र्य हा निर्मूलन हा पार्ट्स, दारिद्र्य हा टॉपिक मी रीड करत आहे. आणि हा मित्रमैत्रिणी, जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. आणि हा मित्रमैत्रिणी, तुमच्या एक लाईक मला खरंच एक motivation मिळते कोणता एक कंटेंट बनवण्यासाठी आणि कोणतीही गोष्ट. तर मी बघा, दिवसाची आता सध्या वेळ मिळाला मला, जसं दोन तास या दीड तास किंवा एक तास, जसा वेळ मिळाला तसा मी स्वतःच्या अभ्यासला वेळ देते. आणि हा मित्रमैत्रीण, तुम्ही अभ्यास कोणत्या वेळी करता, कसे करता, नक्की कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि खरंच तुम्हाला जेही काही प्रश्न विचारायचा असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. मला जे माहीत असेल तर नक्की तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की सांगेल. आणि खूप पुष्कळ लोकं मला विचारतात, ताई तुम्ही कसला अभ्यास करता, कशाची तयारी करत आहात. तर मित्र मित्रमैत्रिणींनो, मी प्रत्येक व्यक्तीला सांगते की मी सरळ सेवा किंवा कंबाईन एम पी एस सीची मी ए एक्झामसाठी मी तयारी करत आहे. आणि जोपर्यंत मला यश मिळत नाही तोपर्यंत मी तयारी थांबवणार नाही. कारण मी स्वतःसाठी स्वतःला अशी विचार केलेला आहे, स्वतःला सांगितले आहे, आपल्याला जोपर्यंत यश मिळत नाही, कोणती एक्झाम असो, सरळसेवा असो या एम पी एस सी असो या अदर असो, पण आपल्याला यश मिळतपर्यंत, कोणत्याही एक्झाममध्ये यश मिळतपर्यंत आपल्याला थांबायचं नाही आहे, असा स्वतःमध्ये निर्णय सांगायचा, आपल्या स्वतःमध्ये स्वतःला सांगून द्यायचं आहे. आता प्रत्येक एक्झाम आपण देत असतो, को कधी कधी निराश येत असते, आपण असं वाटते का खरंच आता एक्झाम सोडायला पाहिजे, नाही करायला पाहिजे अभ्यास. कोणी कोणी टोचल्यासारखे बोलत असतील तरी आपल्याला असं वाटते की खरंच आता किती लोकं मला बोलतात, मी अभ्यास करत आहे. पण त्या गोष्टी आपल्याला त्या गोष्टीचा विचार करायचा आहे का? नाही. आपल्याला समोरच्या दृष्टिकोनातून स्वतःच्या भविष्याच्या आणि स्वतःच्या काहीतरी आपल्याला करायचं असेल ह्या जीवनामध्ये, काहीतरी आपण आहो तर काहीतरी करायला पाहिजे. आता काहीतरी म्हणजे भलतंच नको, तुमचे काही ध्येय असेल, कोणाला बिझनेस करायचा असेल, कधी किंवा कधी कधी कोणाला असं असतो, कोणाला बिझनेस किंवा गव्हर्मेंट जॉबसाठी तयारी करत असेल तर त्या उद्देशाने तुम्ही तयारी करा आणि तुमचे ध्येय काय आहे त्याच्यानुसारच अभ्यास करा, असं असते. आता कधी कधी आपण खरंच कोण्या व्यक्तीच्या मोटिवेशन व्हिडिओ बघतो आणि खूप मोटिवेशन बघतो, एक दिवस खूप अभ्यास करतो आणि दुसऱ्या दिवशी सोडून देतो, असं नाही. तर आपल्याला कंटिन्यू अभ्यास करायचा आहे, जोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही तोपर्यंत आपल्याला अभ्यासमध्ये सातत्य ठेवायचं आहे. आणि मित्रमैत्रिणींनो, तुमच्या अभ्यासमध्ये खूप जर गॅप बी झालेला असेल आणि तुम्हाला जर सुरुवात बी करायची असेल तर नक्की अभ्यासला सुरुवात करा. अर्धा तास करा, वीस मिनटं करा आणि ते वीस मिनटं दहा मिनटं असे वेळ द्या आणि अभ्यासचे तास वाढा. तुम तुम्ही अभ्यासचे जर तास हळूहळू वाढवत असाल तर तुमच्या हळूहळूसुद्धा अभ्यास म्हणजे म्हणतात ना, थेंब थेंब तळे साचे, असं सारखा आपल्याला अभ्यास असतो. आपण सुरुवाती जर छोट्यापासून करू तर मोठं व्हायला काही वेळ लागत नाही आणि success मिळण्याकरिता कोणी थांबू शकत नाही. आता बघा, मी इकॉनॉमिक्स घेतले आणि त्यानंतर मी मला इकॉनॉमिक्स थोडासा वाटला की नाही करायला पाहिजे, तर मी मॅथ घेतले. तुम्हीसुद्धा जर कंटिन्यू आपण एक तास अभ्यास करत आहोत आणि एक तास अभ्यास झाल्यानंतर आपल्याला बोर वाटला तर आपण थोडंसं मधातच मॅथ घेऊ शकतो, तो कोणालाच बोर वाटत नाही. तर मी आज बारा वाजतापासून तर दीड तासपर्यंत मी अभ्यास दिवसाचा वेळ तुम्हाला मी रुटीन शेअर केलेला आहे. आणि हा मित्रमैत्रिणी, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि गरजू व्यक्तींना शेअर करायला विसरू नका. आणि तुमचे एक लाईक मला खरंच एक motivation मिळते कोणत्या कंटेंट बनवण्यासाठी. चला भेटूया नवीन व्हिडिओच्या सोबत. तोपर्यंत तुम्ही आपली काळजी घ्या आणि सतत अभ्यासला लागा. जर तुम्ही सतत अभ्यास कराल तर खरंच लहानपासून तर मोठ्या सागरापर्यंत आपल्याला पोचायला खरंच कोणी वेळ म्हणजे कोणी थांबवू शकणार नाही. म्हणजे सागरा सागरापर्यंत म्हणजे कसा, तर आपल्याला ज्ञान जास्तीत जास्त मिळवण्यासाठी कोणीच थांबवू शकणार नाही आणि एक्झाममध्ये पास होण्यासाठी कोणी थांबवणार.